नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत काजूची रस्स्याची भाजी. त्यासाठी आपण थोडेसे काजू, कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण हे सर्व घेतले. तर हे सर्व जिन्नस आपण कढईमध्ये छान असे परतवून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आपण कांदा टाकलेला आहे. जर माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर आपण कांदा छान असा परतवून घेणार आहोत. अगदीच लालसर असा आपल्याला कांदा परतवायचा नाही आहे. तर आपण कांदा काढून घेणार आहोत. कांदा काढून न घेता एक साईडला करून त्यामध्येच आपण आता सर्व जिन्नस एक एक करून भाजून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण टमॅटो, टमॅटो थोडे नरम झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण एक एक जिन्नस टाकून घेणार आहोत. तर आता आपण कांदा टमॅटो टाकून घेतलेले आहे. नंतर आपण राहिलेले मसाले देखील भाजून घेणार आहोत. त्यामध्ये आलं आणि लसूण, त्यामध्ये थोडंसं दालचिनीचा तुकडा, काजू, कोथिंबीर. आता हे सर्व जिन्नस देखील आपण छान असे याच्यामध्ये कमी गॅसवरती भाजून घेणार आहोत. तर सर्व जिन्नस आपण याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. छान असं आपण सर्व खाली काढून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची छान अशी पेस्ट करून घेणार आहोत. आता आपण काजू भाजून घेणार आहोत कालवणात टाकण्याचे. तर अशा पद्धतीने मी काजूची भाजी केली तर अगदी हॉटेलसारखी चव येते. घरच्या घरी आपण हॉटेलच्या चवीची भाजी काजूची बनवू शकतो.
तर आता आपण मिक्सर भांड्यामध्ये मसाले आपले थंड झालेले आहेत, याची आपण आता पेस्ट करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशी पेस्ट झालेली आहे. आता आपण तेल टाकून कढईमध्ये ज्या कढईत मसाले भाजले त्याच कढईत आपण आता तेल टाकून पेस्ट टाकून घेणार आहोत व याला तेल सुटेपर्यंत छान अशी परतवून घेणार आहोत. जे तुम्ही बघू शकता आपल्या पेस्टला तेल सुटलेलं आहे. तर त्यामध्ये आता आपण मसाला टाकून घेणार आहोत. त्यामध्ये जिरे, हळद, लाल तिखट, लाल तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, गरम मसाला व काळा मसाला आपण टाकून घेतलेला आहे, धना पावडर. तर सर्व जिन्नस आपण परत एकदा छान असे परतवून घेणार आहोत व परत एकदा तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही आपण शिजवून घेणार आहोत. परत आपण ग्रेव्ही झाकून ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यात थोडेसे गरम पाणी करून पाणी टाकलेले आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ, यामध्ये आपण तळून घेतलेले काजू देखील टाकून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आली आहे. त्याच्यामध्ये आपण आता खूप सारी कोथिंबीर व कस्तुरी मेथी तुमच्याकडे असली तर ती देखील तुम्ही हाताने क्रश करून टाकू शकता. तर आता आपण आता आपली रेसिपी सर्व करूया.
तर छान अशी घट्टसर रशाची काजूची भाजी आपली तयार झालेली आहे. चवीला देखील अगदी भन्नाट अशी लागते. तुम्ही देखील नक्कीच तयार करून बघा. कशी झाली मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा व तुम्ही माझे व्हिडिओ कुठल्या शहरातून बघता हे देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर ही भाजी माझी तुम्हाला कशी वाटली? घरच्या घरी तयार केलेली काजूची भाजी अगदीच हॉटेलच्या चवीसारखी लागते. तर तुम्ही देखील नक्कीच ट्राय करून बघा व कशी झाली कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद. तर वरून आपण तळून ठेवलेली थोडीसे काजू त्याच्यावर गार्निशिंग म्हणून टाकणार आहोत.